हे सगळं खरं जरी झालं तर आपल्याला माहिती आहे सत्तेचे गणित आणि आर्थिक गणितं ही सगळी जुळवताना बऱ्याचदा सामान्य जो मतदार असतो तो आपण इथून मागे पाहिलं तो कामांपेक्षा आर्थिक गोष्टींवरतीच जास्त फोकस करतो. इथं चित्र काय असेल?
एकंदर आता हे जाहीररित्या कोणी बोलत नाही, परंतु अंदर की बात म्हणून या बऱ्याच ठिकाणी या सगळ्या गोष्टी चालतात. आणि आपण हे पत्रकार आहोत, या ठिकाणी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण काम करतो आणि शिवजन्मभूमी आहे, दीडशे वर्षांची जुनी नगरपालिका आहे आणि शिवजन्मभूमी म्हटलं तर प्रत्येकाला स्वाभिमान आणि म्हणून आर्थिक गणित कोणतंही न होता माझं प्रत्येक मतदाराला या ठिकाणी आव्हान आहे की आपण कोणत्याही आर्थिक प्रलोभनाला बळी न पडता, कारण ते जे आर्थिक प्रलोभन आपलं दिलं जातं ते आपलं किती दिवस पुरतं, आणि म्हणून आपला जर खरं स्वाभिमान असेल तर या आर्थिक प्रलोभनाला बळी न पडता जो योग्य उमेदवार आहे, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, त्या योग्य उमेदवाराच्या मागे उभं राहून आणि भविष्यात त्याला जबाबदारीनं प्रश्न विचारून का तुला आम्ही मत दिलेलं आहे, यासाठी दिलं होतं, तू हे का केलं नाही, हे खडसावून विचारण्याची ताकद ही प्रत्येक नागरिकामध्ये यायला पाहिजे. आणि त्या आर्थिक प्रलोभनाला कोणत्याही पार्ट्यांना बळी न पडता प्रत्येक उमे प्रत्येक नागरिकानं योग्य पद्धतीनं मतदान करावं अशी खरं तर मी आपल्या माध्यमातून विनंती करेन.
नक्कीच.